नमस्कार मंडळी, तर गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे. तर पाहू शकता आमच्या मंदिरातील सुंदर अशी मनमोहक मूर्ती आणि तुमच्या सगळ्यांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करेल गणपती बाप्पा. पहा किती सुंदर असं डेकोरेशन झालेलं आहे. आणि इथे सकाळचे वाजले आहेत साडेआठ आणि इथे आमच्या चिरंजीवांचा अभ्यास चालू आहे. थोडासा मराठीचा अभ्यास दिला आहे, तो इकडे चाललेला आहे.
मम्मी, मी आता हे मराठीचं केलं आहे. आता तुम्ही पाहू शकता, हे मराठीचं मी आता करते. आता चौथीमध्ये गेलो आहे, तर मला हे सगळं करावंच लागतं, कारण की आता एक्झाम्स येणार आहे.
मग हे केलंस का तू मराठीचं? तर अशा प्रकारे थोडासा मराठीचा अभ्यास चाललेला आहे.
हां.
आणि सुंदर अशी आमची दारातील तुळस बहरली आहे, पाहू शकता. नेहमीप्रमाणे दारामध्ये स्वस्तिक रांगोळी. सकाळचे साडेआठ वाजले, इथे पाणी गरम ठेवलं आहे करायला. आणि आपण मराठी माणसं म्हटलं आणि आपण मराठी माणसं म्हटलं की आपल्या दारावरती असे स्वस्तिक आलेच पाहिजेत, बरोबर ना मंडळी? पहा, पाहू शकता सुंदर असं स्वस्तिक. आपली मराठी माणसांनी हे मुलांनी काढलेलं सुंदरसं चित्र त्यांनी इथे दरवाजावर चिटकवलं आहे लक्ष्मीचं. तर पाहू शकता घरामध्ये आता आज आहे तर आज काय कोणते कपडे घालायचे तो मी विचार करते आहे, कारण आज आम्हाला जायचं आहे बाहेर. तर बघूया यातला कोणता मी ड्रेस घालणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे माझे कपडे आहेत, हा आपला टाळ आहे. तर मंडळी, हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक डन करा आणि सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण हो हीच मी प्रार्थना करते गणपतीच्या चरणी. आणि माझ्या ब्लॉगला, व्हिडिओला, शॉर्टला सगळ्यांनी मनापासून प्रेम दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आणि गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांचे दुःख कष्ट दूर करेल अशी मी त्याच्याजवळ प्रार्थना करते. चला तर मंडळी, भेटूया आपल्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.